नमस्कार, आज आपण बटाट्यापासून तयार होणारा हा नाश्ता पाहणार आहोत. अगदी कुरकुरीत आणि भन्नाट चवीचा हा नाश्ता होतो. शिवाय आपल्याला हा नाश्ता तयार करण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते सहज घरात उपलब्ध होतं. फारसं असं बाजारातून साहित्य आणावं लागत नाही. चव इतकी भन्नाट झाली आहे की मुलांनी हा नाश्ता वरचेवर करायची डिमांड केली आहे. बघा, तुम्ही हा नाश्ता कशासोबतही खाऊ शकता, अगदी कुठल्या सॉससोबत, चटणीसोबत खाऊ शकता. वरती अगदी क्रिस्पी असणारा आणि आत छान सॉफ्ट असणारा हा नाश्ता आहे. करायची पद्धतही तितकीच सोपी आहे, पटकन होतो आणि खायलाही तितकाच भन्नाट. चला तर मग आपण कुठलं कुठलं साहित्य वापरलं आहे आणि ही पद्धत कशी आहे ती पाहूया. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी तीन मीडियम साईजचे बटाटे बॉईल करून आणि सोलून घेतले आहे आणि जी घरात आपली सहज उपलब्ध असते तीच व्हाईट ब्रेड घेतली आहे. आता आपल्याला बटाटे स्मॅश नाही करून घ्यायचे तर छान किसून घ्यायचे, कारण जर आपण स्मॅश करून घेतले तर त्यामध्ये जे गाठी राहतील त्यामुळे हा बटाट्याचा नाश्ता छान एकजीव होणार नाही, क्रिस्पी होणार नाही. म्हणून बटाटे शक्यतोवर खिसून घ्यायचे. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट, आपण बटाटे शक्यतोवर गरम घ्यायचे नाही, बटाटे थंड होऊ द्यायचे आणि नंतरच त्यांना खिसून घ्यायचे. जर तुम्ही बटाटे गरम घेतले तर मात्र हा नाश्ता सॉफ्ट होईल, तो छान क्रिस्पी होणार नाही. म्हणून बटाटे अगदी थंड झाल्यावरतीच मग त्यांना किसून घ्यायचं आहे. आता हे बटाटे किसून झालेले आहे, त्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालून घ्यायचे. अगदी सिंपलसे मसाले आहे जे आपल्या मिसळ दाणीमध्ये असतात तेच मसाले आहे. अर्धा चम्मच मी ते हळद घेतले आहे आणि चवीनुसार लाल तिखट टाकून घेतलं आहे. आपल्याला त्यामध्ये आमचूर पावडर टाकून घ्यायचं आहे. अर्धा चम्मच आमचूर पावडर टाकून घेतली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्समुळे हा नाश्त्याला खूप अशी वेगळी टेस्ट येते. आता आपल्याला जे आमचूर पावडर टाकून घेतलं होतं त्याला बॅलन्स करायसाठी इथे एक चम्मच साखर टाकून घेतली आहे. अगदी बारीक चिरलेला एक कांदा आहे, कांदा खूप छान बारीक चिरून घ्यायचा. आता इथे मी फ्रेश कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली आहे. आता आपल्याला त्यामध्ये ओवा घालायचा, अर्धा चम्मच ओवा घालून घेतला आणि अर्धा चम्मच जिरंसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. त्याआधी ज्या आपण व्हाईट ब्रेड घेतल्या होत्या त्या आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला या व्हाईट ब्रेडचा इथे ब्रेड क्रम तयार करून घ्यायचा. मी अशा ब्रेड तोडून घेतल्या आणि मिक्सरमध्ये छान त्याचा ब्रेड क्रम तयार करणार आहे. सगळे ब्रेड घ्यायचे नाही, अर्धे ब्रेड तसेच ठेवले आणि अर्ध्या ब्रेडचा मी इथे हा ब्रेडक्रम तयार करून घेते आहे. बघा, मिक्सरमध्ये अगदी पटकन तयार होतो फ्रेश ब्रेडक्रम. आता हा जो आपण ब्रेडक्रम तयार करून घेतला तो आप जे बटाट्याचं मिक्सर करून घेतलं होतं त्यामध्ये टाकून घेतला आणि बाकीचे जे ब्रेड शिल्लक होते ते त्यांचासुद्धा मिक्सरमध्ये छान ब्रेडक्रम तयार करून घेतला. आता आपल्याला हा इथेच वापरायचा नाही आहे, तो नंतर वापरायचा आहे, फक्त करून ठेवते आहे. आता इथे जो आपण आधी ब्रेडक्रम तयार करून घेतला होता तो बटाट्यामध्ये टाकून घेतला होता, त्याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. बटाटा आणि ब्रेडक्रम छान एकजीव झाला पाहिजे असा आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण कणिक मळतो अगदी तसाच आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे. त्यामुळे आपले बॉल्स अगदी व्यवस्थित बनतील, एकसारखे आकाराचे बनतील. बटाट्यामध्ये बाइंडिंग नसतं, त्यासाठीच आपण इथे ब्रेडक्रम वापरला आहे. ब्रेडक्रममुळे बटाट्याला छान बाइंडिंग येईल आणि जे आपण बॉल्स तयार करणार आहोत तेही सुद्धा व्यवस्थित होईल. आता ब्रेडक्रम आणि बटाट्याचं मिश्रण जे आपण तयार करून घेतलं त्यांचे छान बॉल्स तयार करण्यासाठी हाताला तेल लावून घेतलं आणि सगळे बॉल्स एकसारखे आकाराचे तयार करून घ्यायचे. बघा, हाताने अशा प्रकारे पटकन याचे बॉल्स तयार होते, खूप अशी मेहनतही लागत नाही. आता मी तुम्हाला दोन बॉल्स करून दाखवते आहे. अशाच प्रकारे आपल्याला सगळे इथे बॉल्स तयार करून घ्यायचे आहे. पटकन तयार होते, खूप अशी जास्त मेहनत करावी लागत नाही, कारण आपण याच्यामध्ये ब्रेडक्रम घालून घेतले होते, त्यामुळे बटाट्याला छान बाइंडिंग आलेलं आहे. बघा, सगळे बॉल्स तयार झालेले आहे. आता आपल्याला हे सगळे तयार झालेले बॉल्स एका साईडला काढायचे आहे. जे आपण ब्रेडक्रम तयार करून घेतलं होतं नंतर मिक्सरमध्ये ते सुद्धा या प्लेटमध्ये काढून घेतलं. आता दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला याच्यासाठी मैदा घ्यायचा. इथे चार चम्मच मी मैदा घेते. जी पोह्याचा चम्मच असतो नॉर्मलचा, पोहे खाण्याचा जो चम्मच असतो तोच चम्मच घेतला आणि त्यामध्ये दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकून घेतला आहे. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. फक्त कॉर्नफ्लॉवर आणि मैद्यापुरतंच मीठ टाकून घ्यायचं आहे, खूप जास्त मीठ टाकायची गरज नाही. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी एकदम टाकायचं नाही, अंदाज घेत पाणी टाकायचं आणि याची आपल्याला छान अशी स्लरी करून घ्यायची. खूप जास्त घट्ट आणि पातळ नको. बघा, अशा प्रकारे गुठळ्या मोडून सगळं ही स्लरी तयार करून घेतली. आता जे आपण बटाट्याचे बॉल्स तयार करून घेतले ते त्यावरती ब्रेडक्रम टाकून घ्यायचा आहे. सगळीकडे छान ब्रेडक्रम पसरले गेले पाहिजे. असे सगळे बॉल्स आपल्याला ब्रेडक्रममध्ये मिक्स करून घ्यायचे आणि एका साईडला काढून घ्यायचे आहे. आता बघा, अशा प्रकारे सगळे बॉल्स ब्रेडक्रममध्ये छान आपण घोळवून घेतले आहे आणि जे मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं मिक्सचर तयार करून घेतलं आहे त्यामध्ये परत आपल्याला हे छान बुडवून घ्यायचं आहे आणि जे ब्रेडक्रम तयार करून घेतलं होतं ते सुद्धा वरती एक वेळा टाकून घ्यायचं. आधी आणि नंतर आपण जे ब्रेडक्रम वापरले आहे त्यामुळे हे जे बटाट्याचे आपण बॉल्स तयार करणार आहोत ते अगदी क्रिस्पी होतील आतपर्यंत. आणि इथे मी एका कढईमध्ये तेल आधीच गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये सगळे बॉल तयार करून ठेवते. तेल अगदी गरम झालेलं पाहिजे. तेल इथे छान गरम जर झालं तर हे सगळे बॉल क्रिस्पी होतील. आता गॅस थोडा गॅस मीडियम फ्लेमवरती करून घ्यायचा आणि हे सगळे बॉल्स आपल्याला तयार करून घ्यायचे, तळून घ्यायचे आहे. लगेच बॉल्स आपल्याला पलटवून घ्यायचे नाही. एक साईड छान गोल्डन झाल्यावरतीच आपल्याला हे सगळे बॉल दुसरीकडून सुद्धा असेच तळून घ्यायचे आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला सगळे बॉल एक साईडनी छान क्रिस्पी झाल्यावरतीच नंतर आपल्याला त्याची दुसरी साईडसुद्धा छान तळून घ्यायचे आहे. बघा, अशा प्रकारे मीडियम ग्लास गॅसवरती आपल्याला हे सगळे बॉल तळून घ्यायचे आहे. जर आपण गॅस अगदीच मोठा ठेवला तर मात्र वरती वरती हे बॉल्स पटकन आपल्याला ब्राऊन झालेलं दिसेल, आत मात्र ते कच्चेच राहतील. त्यामुळे मीडियम गॅसवरतीच हे सगळे बॉल अशा प्रकारे गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचे. बघा, इतके गोल्डन आपल्याला हे बॉल्स होऊ द्यायचे, नंतरच ते काढून घ्यायचे आहे. सगळे बॉल्स तयार झाल्यावरती काढून घेतले आहे आता. आणि आपण जे बाकीचे सुद्धा बटाट्याचे बॉल्स तयार करून घेतले आहेत ते सुद्धा आपल्याला असेच एक एक करून सोडून घ्यायचे आहे आणि ते सुद्धा असेच गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आहे. आता हे सगळे बॉल मी टाकून घेतले आहे आणि जी पहिल्या पद्धतीने आपण बटाट्याचे बॉल्स तळून घेतले होते त्याच पद्धतीने हे सुद्धा बॉल्स तळून घेत आहे. बघा, हे सुद्धा छान गोल्डन झाले आहे आणि यांना सुद्धा काढून घेते आहे. आता हे बटाट्याचे बॉल्स इतके क्रिस्पी खमंग खुसखुशीत बनतात की सगळे मुलं पटकन याच्यावर तुटून पडतील आणि तुम्हाला सुद्धा म्हणतील की असेच बटाट्याचे बॉल्स वरचेवर नक्की करा. तुम्ही हे कुठल्याही सॉससोबत खाऊ शकता. अगदी खमंग खुसखुशीत होतात, चवीला तर इतके भन्नाट आहे की तुम्ही सुद्धा याचे दिवाने होत व्हाल. बघा, हे आतून किती सॉफ्ट आहे, वरती खूप क्रिस्पी आहे. इथे मी टोमॅटो केचप घेतला आहे आणि त्यासोबत हे छान क्रिस्पी कुरकुरीत असे बटाट्याचे हे बॉल्स तयार झाले आहे. ते खायला खूप चविष्ट भन्नाट आहे. तुम्ही सुद्धा ही बटाट्याची रेसिपी नक्की करून पहा आणि कशी वाटली ते कमेंट करून सांग नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.